मध्ये ऑलरेडी आपण नवोदय विद्यालय याच्यामध्ये जो पेपर आज झालेला आहे त्याचा सेट बी, सेट सी आणि सेट डी ऑलरेडी आपला व्हिडिओ ऑलरेडी झालेले आहे.
हॅलो गावात, हॅलो,
आता आपण सेट ए आपला राहिला होता, ठीक आहे.
गुड इव्हनिंग.
आणि या सर्व सेट वरून एक लक्षात आलेलं आहे की पेपर हा सोपा होता आणि तरी सुद्धा काही विद्यार्थ्यांच्याकडून काही चुका झालेल्या आहेत.
आलेत का सगळे आज तरी?
कुठेतरी 2-3 पॅसेज जरा थोडे अवघड होते, मॅथ्समध्ये एखादा प्रश्न आणि दोन असे महत्त्वाचे प्रश्न आहेत जे लॉजिकल प्रश्न आहेत की ज्याचे दोन्ही उत्तर येऊ शकतात.
Good evening, good evening to all.
असं बऱ्याच जणांच्या आन्सर की मध्ये तुम्हाला हे वेगळं पण आढळणार आहे. बघा हे दोन प्रश्न कोणते आहेत हे पण मी तुम्हाला सांगणार आहे की ज्याच्यामध्ये इंटेलिजन्सचे हे दोन प्रश्नांचं जे उत्तर आहे शेवटी नवोदय विद्यालय जे लॉजिक देणार आहे ते आपल्याला धरावं लागणार आहे.
तर आपण ज्याची वाट बघत होतो 12 डिसेंबर, आजची तारीख 12 डिसेंबर आलेली आणि उद्या सकाळी तुम्ही तुमच्या सेंटरला, तुमच्या जवळ, ठीक आहे.
आणि हे दोन प्रश्न कोणते आहेत हे पण आपण या पेपर सेटमध्ये सांगणार आहे, नंतरच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगणार आहे.
जसं की आता उद्या इंदापूर सेंटरला मला वाटतं मुग्धा गणसे आहे, स्वराज जाधव आहे, इंदापूरमध्ये नारायण दास हे माझ्यापासून काही अंतरावरती शाळा तिथं आहे.
त्याचबरोबर नवोदय विद्यालयाचं ब्लॉक वाईज म्हणजे तालुका वाईज आणि डिस्ट्रिक्ट वाईज काय मेरिट होतं आणि काय असू शकतं याच्याबद्दलचा व्हिडिओ पण आपला लवकरात लवकर येणार आहे.
तर उद्या त्यांची भेट होईल माझी तिथं एखाद्या सेंटरला, ठीक आहे.
त्यामुळे आताच हा व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्ही ह्या कायम नोटिफिकेशन तुम्हाला येत राहणार आहे.
पण बाकीच्यांची आपली भेट होऊ शकणार नाहीये, ठीक आहे. तर सर्वांना माझ्याकडून आताच खूप शुभेच्छा येणाऱ्या उद्याच्या एक्झामसाठी.
तो आपण बघूया आता सेट ए. सेट ए मध्ये पहिला प्रश्न जो ऑड मॅन आउट त्याच्यामध्ये होता आणि त्याचे उत्तर आपण बघूया.
आणि 100% तुम्ही खूप चांगल्या प्रकारे तयार करा. का देणार मी तुम्हाला सांगतो, कारण तुम्ही फक्त एक दिवस, दोन दिवस, आठवडाभर, 2 महिने असं काय अभ्यास नाही करणार, चांगली मेहनत <clears throat> आता लक्षात घ्या, महत्वाच्या सूचना आपण बघणार ते म्हणजे आता उद्या एक्झाम आहे.
त्याच्यामध्ये सेट ए चं ऑप्शन नंबर डी, पहिल्याचं डी, दुसऱ्याचं सी. आता असे हा प्रश्न आहे 3 नंबरचा की ह्याचं लॉजिक वेगळं येतं, म्हणजे काय बऱ्याच जणांचं लॉजिक आहे बघा.
गेल्या वेळेस पण आपण RMS पेपरला सांगितलं होतं तुम्हाला काही गडबड गोंधळ करायची गरज नाही.
आता आपल्यानुसार आपण अगोदर देऊन टाकूया, आपल्यानुसार आपण ए दिलेले आहे because ह्याच्यामध्ये 3 साइड आहेत.
तुम्हाला तुमचं हॉल तिकीट दिलेलं आहे,
दुसरं लॉजिक ह्याच्यामध्ये असं होतंय की प्रत्येक ही जी साइड आहे ह्या प्रत्येक शेपला जे टच झालेली आहे ती साईडला टच झाली, पण हा इथं काय झालंय की इथं कॉर्नरला म्हणजे व्हर्टेक्सला टच झाली.
तर ह्याची झेरॉक्स तुमच्यापाशी 2 झेरॉक्स घ्यायचे, एक पालकांपाशी ठेवा, एक तुमच्यापाशी ठेवा. पण नसेल सर हॉल तिकीटची झेरॉक्स पांढरी मारायची कलरमध्ये कसंही मारा, कलरमध्ये मारा, काय अडचण नाही.
तर हे लॉजिक शेवटी नवोदय विद्यालय सांगणार आहे आपल्याला.
आणि ब्लॅक अँड व्हाईट असेल तरी काय हरकत नाही,
पण ठीक आहे, आता आपण ए पकडलेले आणि याची पण मनाची तयारी राहून द्या की याचं काय असेल डिसिजन तो नवोदय विद्यालय आपल्याला देणार आहे.
ठीक आहे. तर 1 मिनिट आपण त्याला थोडंसं जरा सेट करूया.
त्यानंतर प्रश्न क्रमांक 4 याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर डी. प्रश्न क्रमांक 5 सेम टू सेम फिगर, उत्तर आहे ऑप्शन नंबर सी. प्रश्न क्रमांक 6 तो उत्तर आहे same to same figure option number C.
तर hall ticket Xerox आहे तुमच्याकडं, त्यानंतर तुमचं जे हॉल तिकीट म्हणजे ॲडमिट कार्ड, ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 7 सेम टू सेम फिगर याचं जे उत्तर आहे ठीक आहे ऑप्शन नंबर बी.
त्यानंतर तुमचं आधार कार्ड आहे, आधार कार्ड तुमचं ओरिजिनल पण तुमच्या पालकांपाशी घ्या, ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 8 same to same figure option number B.
original plus Xerox दोन्ही घ्यायचं, समजलं? एक पालकांपाशी ठेवायचं ओरिजिनल, तुमच्यापाशी फक्त झेरॉक्स घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला ball point pen,
पुढचा प्रश्न क्रमांक 9 पासून आपण पाहतोय सेट ए नवोदय विद्यालय.
ball point pen लक्षात घ्या, बॉल पॉइंट पेन तुम्हाला 2 घ्यायचे, एक तर तुम्ही ब्लॅक घ्या किंवा ब्ल्यू घ्या, दोन्हीपैकी एक, काही अडचण नाही.
प्रश्न क्रमांक 9चं पॅटर्न कंप्लीट करायचं आहे, उत्तर आहे ऑप्शन नंबर डी. प्रश्न क्रमांक 10चं ऑप्शन नंबर बी.
लक्षात घ्या, एवढंच घेऊन जायचंय, काही नाही.
प्रश्न क्रमांक 11चं ऑप्शन नंबर सी.
तुम्हाला समजा घड्याळ घ्यायचं असेल तर सांगितलं तुम्हाला, काट्यावाले घड्याळ घेऊन जा, इलेक्ट्रॉनिक घड्याळ चालत नाही, ओके.
त्यानंतर प्रश्न क्रमांक 12चं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर डी.
आता एवढंच तर घेऊन जायचंय तुम्हाला. ड्रेस कुठला घालायचा आहे, कुठला आवडेल तो तुम्ही घालू शकता, जो तुम्हाला योग्य वाटेल तो तुम्ही घालू शकता, तो असा काही विषय राहिला नाही.
ठीक आहे, हे तर तुम्हाला द्यायला लागेल.
प्रश्न क्रमांक 13, त्याच्यामध्ये आपल्याला दिसते ही सिरीज.
दुसरी गोष्ट, तुम्हाला तिथं एक तास अगोदर ते घेणार आहे.
ठीक आहे, आणि या सिरीजचं जे उत्तर दिसते आपला प्रश्न क्रमांक 13चं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी.
ठीक आहे, किती वाजता घेणार आहे तुम्ही आपण बघूया. ॲडमिट कार्ड सगळी माहिती तुम्हाला देऊ. त्याचा एक व्हिडिओ पण मी शेअर केला, तुम्ही पाहिला का व्हिडिओ? एक व्हिडिओ मी शेअर केला
प्रश्न क्रमांक <clears throat> 14चं उत्तर आहे, ठीक आहे, 14चं आहे ऑप्शन नंबर डी.
नाही पाहिला? बघत नाही तुम्ही. तुमची टेस्ट चालू होती बहुतेक त्यावेळेस मी शेअर केला होता, युट्यूबला आहे सर्च करा.
प्रश्न क्रमांक 15चं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी. प्रश्न क्रमांक 16चं उत्तर आहे याच्यामध्ये ऑप्शन नंबर डी.
आणि आज महत्वाच्या गोष्टी पण आपण घेणार आहे, लक्ष घ्या, महत्वाच्या गोष्टी आपण घेणार आहोत.
पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. प्रश्न क्रमांक 17,
आणि प्रथमेशने आज काय सुट्टी काढली की? प्रथमेश इकडे कसं काय आज? प्रथमेश साबळे. तर इकडे बघा,
प्रश्न क्रमांक 17, रिलेशन बिटवीन. ठीक आहे, तो प्रश्न क्रमांक 17 मध्ये आपण आलेलो आहोत.
गेला आपला हा.
<clears throat> याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ए.
आता ऍडमिट कार्ड वर तुम्हाला काय काय करायचंय, काय काय राहतंय एकदा मी सांगणार आहे का?
प्रश्न क्रमांक 18 सेट ए मध्ये आपण बघतोय, याचं जे उत्तर आहे ऑप्शन नंबर ए.
सगळे सगळे आले का जागा? ठीक आहे, हे ऍडमिट कार्ड आहे, याच्याच व्हिडिओ आपण एक केला तुम्हाला सांगितलं.
बघा इथं बरेच मुलांचं कन्फ्युजन झाले, या प्रश्नाला बरेच जण चुकलेले होते.
याच्यामध्ये तुम्हाला फक्त तुमचं काय माहिती का, रोल नंबर महत्वाचा.
प्रश्न क्रमांक 19चं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी.
तुमचा रोल नंबर बघा दिलेला आहे, रोल नंबर. हा रोल नंबर तुम्हाला तुमच्या OMR वरती त्याच्यावरती लिहायचा असतो आणि त्याच्या खाली गोल करायचा असतो.
त्यानंतर पुढच्या प्रश्नाला आपण आले या logical प्रश्नाला की इथं दोन लॉजिक लागतात. आता आपलं उत्तर काय हे आपण देऊया अगोदर.
जसं तुम्ही RMS दिले, पण ज्यांनी RMS परीक्षा दिलेली नाही त्यांना ऑलरेडी माहिती आहे, कारण आपली जी OMR आहे त्याच्यावर पण तसंच रोल नंबर लिहितो, खाली गोल करा.
जसं ही इकडं 3 होत्या, हे इकडं झालेले त्या पद्धतीने, आणि त्याची एक साइड एक ते कमी झाली नाही का, तसं हे इकडं होतं, हे इकडं होणार आहे.
तर इथं मी बघितलंय स्कॅन करताना इकडे बरेच जण आपला रोल नंबर पण नीट टाकत नाही, पण इथं तुम्हाला नीट टाकावं लागेल.
ठीक आहे, आणि मग त्या पद्धतीने ते त्याचं कमी पण होणार आहे ते. ठीक आहे, त्या पद्धतीने जर आपण बघितलं याच्यामध्ये, तर या पद्धतीने जर आपण बघितलं so that was option number C.
लक्षात आलं का? OMR म्हणजे तुमचा, तुम्हाला फक्त काय रोल नंबर महत्वाचा आहे. बाकीची जी माहिती आहे ते तिथले जे टीचर्स असतात त्यांना महत्वाची, ते तुमची माहिती पाहतात, ते फक्त बघतात.
But आता काही जणांचं लॉजिक म्हणजे बरोबर आहे बघा की याच्यामध्ये ह्याची मिरर इमेज पकडली, ह्याची मिरर इमेज इकडे होते तयार.
ठीक आहे, बाकी आता इथं बघा तुम्हाला काय काय दिलेलं असतं, तुमचा ब्लॉक नंबर दिलेला आहे, तुम्हाला ह्याची माहिती लिहायची गरज नाही, ते शिक्षक करतील.
ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये एक कमी केलेलं आहे. ह्याची मिरर इमेज जर पकडली तर बी होते तयार. बघा हे दोन लॉजिक आहे, त्याच्यामुळे ह्याचा फायनल डिसिजन शेवटी नवोदय विद्यालय देणार आहे, पण हे आपल्याला माहित असलं पाहिजे.
तुम्हाला तुमचा रोल नंबर फक्त माहित पाहिजे.
आणि 20 ला आपलं उत्तर आपण सी दिलेलं आहे.
कुठे गेले? ठीक आहे, तो रोल नंबर फक्त महत्वाचा आहे, याच्यावर दिसतोय तुम्हाला. तुम्ही काय करायचं, खाली खाली तुमचं एक्झाम सेंटरचं नाव आलेलं आहे, ऍड्रेस आलेला आहे, कुठे आहे तुमचं.
प्रश्न क्रमांक 21 जॉमेट्रिकल फिगर कंप्लीट करायचं आहे, that is the option number B.
मोस्टली सगळ्यांच्या आपापल्या शाळेत किंवा तालुका लेवलला आहे. तर तुम्हाला दिलं इथं Reporting time 10:30 वाजता.
प्रश्न क्रमांक 22 याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी.
ठीक आहे, तुमचा पेपर 11:30 वाजता चालू होणार, एक तास अगोदर तुम्ही जाऊन काय करणार, तेच तर करणार ना.
प्रश्न क्रमांक 23 याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए.
OMR कशी भरायची ते सांगतात त्या पद्धतीने.
आणि प्रश्न क्रमांक 24 याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी.
तुम्हाला ताण घ्यायची, टेन्शन घ्यायची काही गरज नाही, फक्त ऐकायचंय काय इकडे तिकडे लक्ष देत नाही बसायचं, इकडे ह्याचं काय चालू त्याचं काय चालू. असं आपला पेपर महत्वाचा आहे. तिकडे हजारो नाही हजार मुलं जरी विचारले तुमच्या सेंटरला असतील, तुम्ही त्या सेंटरला जाऊन इकडे तिकडे बघत बसायची गरज आहे का तुम्हाला, किंवा घाबरून जायची गरज आहे का?
कसं मार्क्स किती आलेत काय आलेत सध्या लक्षात घ्या, याचं ताण कुणीच घेऊ नका. जे काही झालेले आता तो झालेला आहे पेपर, आणि जे काही मिळवायचं ते आपण मिळवलेलं आहे, जे काही मार्क्स आपले जाणार ते जाणार आहेत.
तुमचा पेपर तुम्हाला आहे, तिकडे किती गर्दी असली तर येस ऑर नो.
तो यासाठी तुम्ही प्रयत्न केलेला आहे, हा फार महत्वाची गोष्ट होती. ठीक आहे, तो पेपर सेट ए बघतोय आपण, हा मिरर इमेज 25चं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए.
26चं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी.
हा, लक्षात घ्या, फुल म्हणजे आता दुसऱ्या पेजची झेरॉक्स आहे ना काढायची, काढा, काढ, दोन्ही पण काढा, हरकत नाही, दोन्हीचे झेरॉक्स मारा.
27चं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी. ओके, आणि 28चं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी.
पण कोण म्हणाल सर मी एक दोनच नाही मारले, एकच मारले तरी चालतंय, काय अडचण नाही, ठीक आहे.
अशा प्रकारे आपण सेट ए बघितलेला आहे.
कारण खाली सूचना आहे, तुम्हाला वाटायला असेल, मला वाटतं एकच पेपरवर एकच, मला वाटतं खाली पण आहे ना, खाली पण एक कागद आहे एक्स्ट्रा, ठीक आहे, काही हरकत नाही.
म्हणजे सेट ए बघत आहोत आपण. 29 नंबरचा प्रश्न आता चालू आहे
दोन्ही PDF, दोन्ही झेरॉक्स मारा ना, ते एक मारा, it's not issue, तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही.
ज्याच्यामध्ये आपल्याला फोल्डिंग आणि अनफोल्डिंग हा प्रश्न आला होता.
तुम्हाला फक्त पूर्ण फोकस लक्ष द्या, तुम्हाला पूर्ण फोकस प्रश्न वाचताना करायचा, प्रश्न वाचताना हलगर्जीपणा नाही करायचा, व्यवस्थित प्रश्न वाचून घ्यायचे.
या फोल्डिंग अनफोल्डिंग मध्ये प्रश्न क्रमांक 29, प्रश्न क्रमांक 29 जे आपल्या या ठिकाणी येत आहे that is option number B.
ठीक आहे ना. मग तू खालचं हे सूचना पण नाही का काढली?
प्रश्न क्रमांक 30, त्या 30चं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी.
का बरं असं केलं? एवढं का तू पानं वाचायला लागलाय?
प्रश्न क्रमांक 31 चं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी.
असं का करतोय? खालच्या सूचना पण काढायच्या, पूर्ण झेरॉक्स काढायचे, एक तरी काढ ना पेपर पूर्ण, ह्याच्या खालच्या सूचना तर आल्या पाहिजेत ना.
प्रश्न क्रमांक 32, 32 जे आन्सर आहे ते आहे ऑप्शन नंबर बी.
हा, काय बघा कलर काढले आणि काय काय 5 ते 10 रुपये एक्स्ट्रा जाणार आहे आपले, काय असतं काढून टाकायचे एक्स्ट्रा, काय नाही अडचण. ठीक आहे, तुला सगळ्या याच्यामध्ये इथं तुम्हाला फक्त रोल नंबर तुमचा महत्वाचा आहे, समजलं?
त्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे आलो आपण. प्रश्न क्रमांक 33 कट पीस फिगर, त्याचं जे उत्तर आहे ऑप्शन नंबर ए.
बाकीचे तुमची सर्व माहिती इथं असते, पण ह्याचं काय आपल्याला एवढं लागणार नाहीये. कोणाला लागणार ते टीचर्सला लागणार, तर टीचर्स तुमचं मग ब्लॉक कोड त्यांना माहित असतं सगळं.
प्रश्न क्रमांक 34, 34 याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी.
कसं इथं तुम्हाला सही आता करायची का नाही, इथं तुम्हाला तिथं क्लासरूम मध्ये गेल्यानंतर सही करायची तिथं, ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 35 याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी. प्रश्न क्रमांक 36 याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी.
ज्यावेळेस ते म्हणतील त्या समोरासमोर तिथं ते शिक्षक जे आहेत जे तुमच्या क्लासरूम मध्ये असणार आहेत ते तुमची इथं त्यांची सही इथं आहे इन्व्हिजिलेटर. ओके, त्याच्या खाली तुम्हाला सर्व सूचना दिलेल्या आहेत, त्यांनी स्पष्ट सांगितलेले तुम्हाला की 10:30 वाजता रिपोर्टिंग टाइम आहे, म्हणजे 10:30 वाजता गेट बंद होणार आहे, तुम्ही लक्षात घ्या.
सेट ए याच्यामध्ये आता आपण आलेले पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक 37 याच्यामध्ये आपल्याला हे शेप हिडन झालेले आहेत नाही का, एम्बेड फिगर.
10:30 वाजता गेट बंद होणार आहे स्कूलचं, लक्षात घ्या.
तर याच्यामध्ये 37चा आहे ऑप्शन नंबर बी, 38चं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, 39चं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी आणि 40चं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए.
अर्ध्याच्या विद्यार्थ्यांना आपण सांगितलं होतं, तुम्हाला माहिती आहे मी जे सांगितलं टायमिंग, तर बऱ्याच सेंटरला असं झालं की ते विद्यार्थी त्या टायमिंगच्या नंतर आले आणि ते पालक वगैरे खूप रिक्वेस्ट केली तिथल्या शाळेला, त्यांनी गेटच नाही उघडलं आणि त्या विद्यार्थ्यांना परीक्षा RMS ची परीक्षा देता नाही आली, तुम्हाला माहिती आहे.
अशा पद्धतीने आता आपण इंटेलिजन्स बघितलेला आहे.
तर नवोदयला पण तशाच सूचना आलेल्या आहेत, त्याच्यामुळे तिथं स्पष्ट दिलेलं रिपोर्टिंग टाइम 10:30च्या नंतर विद्यार्थी, म्हणजे तुमचं काम आहे, तुम्ही 10:30 सांगितले ना, 9:30ला जाऊन थांबा तिथे, काय हरकत नाही, एक तासभर, ठीक आहे.
आता जाऊया आपण मॅथ्सकडे. सेट ए ऑलरेडी आपण बाकीचे सेट बघितलेले आहेत, तुम्हाला त्याचे व्हिडिओ पण पाहायला मिळतील सेपरेटली. याची जर PDF पाहिजे असेल तर ह्याची PDF आम्ही काय करू, सगळ्यांना डाउनलोड लिंक ह्या व्हिडिओच्या खाली देईल आपण, ती तुम्हाला मिळून जाईल.
असं काय तुमचा लॉस होणार नाही, तुम्ही ऑलरेडी अभ्यास भरपूर केलेला आहे, ठीक आहे.
आता आपण एडिट टाकलेली नाही, अगोदर आपण अपलोड करून तुम्हाला डाउनलोडला उपलब्ध करूया.
सेंटरला जाऊन तुम्ही फॉर्म्युलेचे शॉर्ट नोटबुक असेल, एखादी PDF असेल तर वाचत बसा, ठीक आहे. एवढा पण ताण घेऊ नका, जे काय करायचं आधीच करून घ्यायचं.
तो प्रश्न क्रमांक 41, how many prime numbers are there, लक्षात याला पण बऱ्याच जणांचं कन्फ्युजन आहे, पण याचं 4 उत्तर आहे option number B.
समजलं सगळ्यांना? 10:30 वाजता रिपोर्टिंग time आहे, तुम्हाला 10:30च्या अगोदर एक तास अगोदर पोहोचा, सगळे पोहोचू शकता.
Product of 9 9 199, हे जे 42चं आपण दिलं होतं <clears throat> पाठीमागच्या जे आन्सर keys आहेत त्याच्यानुसार जे आपण दिलेलं होतं
10:30च्या नंतर जर गेला तर तुम्हाला पेपरला बसता येणार नाही, समजलं? <clears throat> जाताना तुम्हाला असे आता काय काय न्यायचंय मी स्पष्ट एकदा परत सांगितलं. जाताना तुम्हाला फक्त बॉल पॉइंट पेन न्यायचा आहे, ब्लॅक किंवा ब्ल्यू असे दोन एकाच कलरचे, दोन वेगवेगळे कलर नाही तर एक एक घेतील, ब्लॅक एक ब्ल्यू असं नाही, एकच कलरचे दोन घ्या.
हे सोडवले ना आपण डिटेलमध्ये सोल्युशन मध्ये काढलेले हे उत्तर आहे.
ऍडमिट कार्ड जे तुमचं आहे त्याच्या 2 झेरॉक्स घ्या, एक तुमच्यापाशी एक पालकांपाशी. आधार कार्डच्या 2 झेरॉक्स ठेवा आणि आधार कार्ड ओरिजिनल पालकांपाशी ठेवा. ठीक आहे, लागलं ओरिजिनलची तर गरज लागली तर त्यांच्यापाशी, आता झेरॉक्सवर काम चालणार आहे, समजते का?
41चं तर हे होतं.
ओके. आणि हातामध्ये तुम्ही घड्याळ घेऊ शकता आणि काट्यावाली, एवढंच घ्यायचे, बाकी तुम्ही ड्रेस कुठलाही घाला.
then म्हणजे सीच उत्तर आहे, confirm that is the C is the answer here. 43चं 0 पॉईंट याचं उत्तर ऑप्शन नंबर ए आहे.
समजलं सगळ्यांना?
Sum of the all factors, sum of the all factors.
आता जाऊ द्या इकडे OMR कडे. ठीक आहे, आता जे OMR असते त्या OMR मध्ये कुठली कुठली माहिती तुम्हाला भरायची पुन्हा एकदा सांगणार आहे, ह्याच्यावर व्हिडिओ पण केलेला आहे मी.
ठीक आहे, 44
ठीक आहे, नवोदय विद्यालयाचे एक पास्ट मधली जुन्यामधली OMR आपल्याकडे आहे, त्यानंतर
option number C is the answer here. The greatest common factor option number C is the answer here.
बघू आपण.
ठीक आहे, 44चं सी, 45चं सी, 43चं ए.
आता याच्यासारखीच OMR असेल का उद्या? याच्यासारखीच असेल, थोडंसं बदल असेल.
then 46चं जे उत्तर पाहिजे होतं ऑप्शन नंबर बी.
ठीक आहे, ही OMR दिसते आपल्याला.
Then ह्याचं जे आहे 3 घरानंतर पॉईंट पाहिजे होतं ऑप्शन नंबर बी.
OMRचे 2 पेज, ही पहिलं पेज आहे OMRचं. ठीक आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा जो काय रोल नंबर ते इथं लिहायला सांगतील पहिल्या पेजला.
Question number 48,
ते पहिलं पेज दिलेलं, इथं रोल नंबर लिहायला सांगतील. समजा जो काय रोल नंबर असेल तुम्ही इथं लिहिचाल 2 4 5 6 8 9 10.
question number 48 हे जे आहे याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी.
त्यानंतर इथं सूचना दिली त्यांनी, पूर्ण सूचना दिलेली आहे बघा.
याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी.
पहिली सूचना तुम्हाला काय करायची, याच्यामध्ये तुम्हाला दिलं आहे की candidate should check carefully, म्हणजे काय, टेस्ट बुकलेट कोड, म्हणजे काय, तुमचा जो प्रश्नपत्रिका आहे त्याच्यावर एक कोड असतो, त्याचं नाव असतं ABCD, म्हणजे कुणाला ए आलेला असतो कुणाला बी.
ठीक आहे, 48चं C, 49चं सी, 50चं आन्सर आहे option number A. Question number 51 हाच प्रश्न होता की जो मुलांना कन्फ्युज झालेला होता. या प्रश्नाचं उत्तर आहे option number B.
तर तुम्हाला जे पेपर मिळालेला असतो तुमच्या टेबलवरती, तुमच्या बेंचवर, त्या टेबलवरती जो तुम्हाला question paper मिळाला त्याचा जो code आहे ए असेल बी असेल तसाच कोड तुमच्या OMR वरती पण छापलेला असतो.
Then a train left for Delhi, that is the question number 52 चं जे उत्तर आहे that is the option number B.
तो दोन्ही सेम असला पाहिजे. जर सेम नसेल तर तुम्ही तिथल्या टीचर्सला सांगायचं की हा माझा कोड हे OMR वर वेगळा आहे आणि पेपरवर वेगळा आहे, असं सांगून द्यायचं.
पुढचा प्रश्न क्रमांक 53 कडे आपण आलेला आहोत.
तुमचं काम आहे, समजलं तुम्हाला?
53 हा प्रश्न दिसतोय आपल्याला.
ओके, एवढंच तुमचं काम आहे, बाकी तुमचं काही नाही. तुम्हाला फक्त रोल नंबर आणि कोड फक्त चेक करायचा.
प्रश्न क्रमांक 53 मिसिंग नंबर जो आपल्या याच्यामध्ये काढायचा होता.
ठीक आहे, एवढंच तुम्ही इथं चेक केलं की तुम्हाला त्यांनी समजून सांगितलेलं आहे.
ठीक आहे, तो या प्रश्नाचं जे उत्तर आहे
वरनं त्या टीचर पण सांगतील, ते टीचर तुम्हाला आहे ना क्लासरूम मध्ये एक तास अगोदर सांगणार आहेत सगळं व्यवस्थित की तुम्हाला कसं काय कुठं लिहायचंय काय, त्यांनी सांगितल्यानंतर लिहायचं. तसं इथं दिलं, त्यांनी सांगितलंय की रोल नंबर दिलाय. काय roll number दिसतोय तुम्हाला क्लिअर?
so that was the
हा दिसतोय का? कॅमेरा आपण बदललाय, नवीन क्वालिटीचा कॅमेरा घेतलेला आहे, दिसतंय का?
missing number 86 86 minus करून जे आपलं उत्तर आलं होतं
ओके, तर तुम्हाला दिसतंय इथं 1च्या खाली आता त्याचा नंबर बघा 173 बरोबर. आता हा त्यांनी रोल नंबर लिहिलेला आहे, म्हणजे ह्या त्यांनी डेमो म्हणून दाखवलेला आहे.
ए काढलं होतं आपण याचं उत्तर, that was the A 677.
तर 1च्या खाली 1ला बरोबर गोल केलंय, 7च्या खाली 7ला केलंय, 0च्या 3च्या खाली 3ला केलेलं आहे, 2च्या खाली 2ला, 1च्या खाली 1ला, 7च्या खाली 7ला, 2च्या खाली 2, असं बरोबर गोल करायचं.
त्यानंतर ना the 500 x याचं जे उत्तर होतं ऑप्शन नंबर सी 54चं. 55चं जे होतं क्लॉक 240 ऑप्शन नंबर सी.
जर चुकून एखाद्याचा गोल चुकला त्याचा पेपर चेक नाही होणार.
त्यानंतर ना फ्रूट सेलर, ठीक आहे, तो फ्रूट सेलरचं जे होतं 56 वालं, I think त्याला आपण बी केलं होतं.
जर झाला असं चुकून, असं चुक करूच नका, नाही का, असं व्हायलाच नाही पाहिजे आपल्या विद्यार्थ्यांकडून.
येस, ऑप्शन नंबर बी.
ठीक आहे, आणि जर झाली कदाचित कुणाकडनं तर सांगायला की बाबा हे झालं माझ्याकडनं, शिक्षकांनी सुरुवातीला सांगितलं करतील काहीतरी बदल mostly.
त्यानंतर ना 57 length of the fifth side minus करून कारण काढायचं होतं याच्यामध्ये. The sum of the length of whose four side is 63 and the length of the side fifth side of the pentagon with the perimeter 80 centimeter.
ठीक आहे, पण अशा चुका करूच नका, हे sir no समजतंय? तुमचं एवढंच तर काम आहे, तुम्हाला दुसरं काही कामच नाही. तर एका तासामध्ये.
तुम्हाला एवढंच फक्त भरायचं, रोल खाली रोल नंबर लिहायचा.
Sum of the length 53. जर आपण हे मायनस केले याच्यामध्ये, तो option number D was the answer here.
त्यानंतर main test booklet number लक्षात, booklet म्हणजे Question पेपरचा बुकलेट नंबर लक्षात. क्वेश्चन पेपरचा कोड वेगळा असतो ABCD आणि नंबर वेगळा असतो. कुठं असतो ते आपण पेपरवर बघू.
Then question number 58, complete angle is equal to the four right angle.
आपल्या पेपरवर होता दिसतोय हा मेन Taste booklet, त्याचा जो काय question पेपरचा कोड आहे तो इथं टाकायचा आणि मग 0च्या खाली 0, 5च्या खाली 5, 1च्या खाली 1, 2च्या खाली 2, 4च्या खाली 4, 6च्या खाली 6, 7च्या खाली 7.
Question number 59, the sum of the interior angle of the rectangle is always 360 degree. Then in survey 115 फॅमिलीचा हा जो बारग्राफ होता, ह्याचं जे उत्तर होतं प्रश्न क्रमांक 60, लास्ट क्वेश्चन, ऑप्शन नंबर सी.
ओके. त्यानंतर ही जी काम आहे ना, हे तुमचं काही काम नाही ह्याच्यामध्ये. ही जी दिसते ना state code, district code, block number, centre number, हे कसे त्यांचं काम आहे त्यांचे ते करतात.
अशा पद्धतीने हा paper set A आपण आता मॅथ्स मध्ये सॉल्व्ह केलेला आहे. याच्या पॅसेजकडे आपण चाललेलो आहे.
समजलं? तुम्हाला फक्त एवढंच चेक करायचंय, कोड आपला सेम आहे का नाही, बुकलेट नंबर तिकडचा इकडं लिहायचा, इथं नाही लिहायचा, पुढे लिहायचा, पुढे कुठं लिहायचं बघू आपण.
तो मॅथ्स मध्ये ठराविक एक दोन प्रश्न मुलांना हार्ड गेलेले आहेत, काहींनी आउट ऑफ पण सोडवलाय, व्हेरी गुड.
समजलं का? हे पहिलं पेज OMR,
आणि काहींचं mostly पॅसेजमध्ये मार्क्स दिले. तो passage number 1, set A, flowers are dash dash many way.
म्हणजे तुम्हाला सगळं सगळं गाईड केलेलं असतं, म्हणजे अशा तरी ते गाईड करणार आहेत, म्हणजे तुम्हाला ताण घ्यायची कसलीच गरज नाहीये.
तो फ्लावर्स काय पाहिजे? Option number B, useful.
आता आपण आलो मेन OMRच्या पेजवरती.
Flowers are found in dash dash in different colors and shape, option number C.
हा, आता main OMR पेजवरती तुम्हाला काय दिलंय बघा, दिसतंय तुम्हाला?
Question, the practical use of flowers are option number A. 63, 64, dash dash flowers are used to make medicine.
main OMR पेजवरती काय दिसतंय ते तुम्हाला की इथं तुमचं to be fill by candidate, म्हणजे विद्यार्थ्यांना एवढंच काम आहे, एवढंच फिल करायचं, बाकी काहीच नाही.
Some flowers. For the words impact means option number B, effect.
आता उदाहरणार्थ आपला नंबर आहे 1 2 4 3 2 1, 1 खाली 1, ठीक आहे, 2च्या खाली 2, 4च्या खाली 4.
Question number 66 ला आपण आलोय. Sonam went with her dash dash to shop, option number B, father. Sonam was attracted by the shiny red, option number A. त्यानंतर ना 68, Sonam's parents presented her new red cycle as her birthday gift, 68 चं ए आहे.
गोल करताना अशी मध्ये शिल्लक नाही राहिलं पाहिजे. गोल करताना गोल बाहेर आला थोडा तरी चालतो, पण मध्ये असं पांढरं वगैरे शिल्लक नाही ठेवायचं.
69, Sonam showed her happiness,
तर 4च्या खाली 4. आणि त्यासाठी तुम्ही बॉल पॉईंट पेन जो वापरताय ना तो मोठ्या मोठ्या निबचा पाहिजे तुम्हाला.
69 चं ए आहे, hugging her parents. And the word amaze means, amaze होणे म्हणजे काय होणे?
तुम्ही दुकानामध्ये गेला त्यांना म्हणायचं OMR रंगवायसाठी जो बॉल पॉईंट असतो ना मोठ्या पेनवाला तो पाहिजे.
सरप्राईज होणे, option number B.
मग तो तुम्हाला जाडवाला मिळतो, रोरिटो काहीतरी आहे तो, आहे का नाही? गेल्या वर्षी आपण त्या गेल्या वर्षी RMS ला आम्ही आलतो ना, त्या दिले होते, म्हणजे आता तुम्हाला ते OMR मध्ये वापरता येईल.
Passage number 3,
त्यानंतर 4, 6च्या खाली 6,
set A, ठीक आहे. तर dancing girl, cage, thin glass, option number, it is a rare artifact.
2च्या खाली 1च्या खाली 1, 1च्या खाली 1, अशा प्रकारे आपला Number लिहिला.
Pendants, option number B, necklace.
हा टेक्स्ट बुकलेट नंबर, हा कुठे आहे? हा पेपरवरती, हा पण पेपरवरचा पाहायचा काय नंबर आहे?
त्यानंतर read the statement 1 and 2, 673 चं उत्तर आहे option number A.
हा आहे बघा 4 3 6 1 0. बघा 4च्या खाली 4,
Then which of the following is not synonym of the fearless?
3च्या खाली 3,
फिअरलेसचं सिनॉम नाहीये, म्हणजे फिअरलेसचा अँटोनॉम आहे, तर काय येणार आहे याच्यामध्ये?
6च्या खाली 6, 1च्या खाली 1, 2च्या खाली 2, 0च्या खाली 0 आणि 1च्या खाली 1.
ऑप्शन नंबर ए, टिमिड. आणि हे ठीक आहे. The word artifact means option number B, pieces of art made by the man, option number B.
अशा प्रकारे एवढंच आपलं काम होतं. त्यानंतर ना name of the candidate तुमचं जे काय आहे ते कॅपिटलमध्ये तुमचं name,
Then पुढच्या प्रश्नाकडे आपण आलोय, passage number 4, question number 76. Why it is difficult to take care of the giant panda?
father name आणि Surname हे कॅपिटलमध्ये लिहायचं.
It is difficult to find the enough food for them, option number C.
तुमचं जे काय नाव आहे ते कॅपिटलमध्ये लिहायचं. वडिलांचं now कॅपिटलमध्ये वडिलांचं नाव लिहायचं. वडिलांचं पूर्ण नाव लिहिण्याची गरज नाही, फक्त तुमचंच नाव कॅपिटल लिहा, सांगतील तुम्हाला किंवा हे तुमचं वडिलांचं इथं लिहा असं, ठीक आहे.
77 चं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी. 78 चं उत्तर आहे exotic animal nearing extinction due to the excessive hunting, option number B.
बाकी ही काय तुमचं काम आहे का नाही, इथं स्पष्ट दिले to be fill by candidate तुमचं काम नसतं, तुम्हाला फक्त एवढ्या दोन गोष्टी होत्या.
त्यानंतर 79 चं उत्तर आहे which of the following antonym of the Antenna of the world giant.
त्यानंतर तुम्हाला चेक करायचं होतं की हा जो तुम्हाला कोड आलाय, हा code दिसतो तुम्हाला, हा कोड जो OMR वरती आलेला आहे आणि तुमच्या पेपरवरती जो आलेला आहे तो सेम असला पाहिजे, हे तुम्हाला एवढं चेक करायचं.
त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी. आणि zoo is a place where the animal birds are kept in enclosure, option number D. अशा पद्धतीने आपण पूर्ण सेट ए पाहिलेला आहे. याच्या अगोदर आपण सेट बी, सी आणि डी पण पाहिलेला आहे आणि प्रत्येकाचा वेगळा व्हिडिओ तुम्हाला मिळणार आहे.
जर नसेल शिक्षकांना सांगायचं की मला हा कोड नाही आला, इकडे वेगळा तिकडे वेगळा, समजलं?
आणि याचे जे PDF आहेत, ही जी PDF बोर्डवर दिसते, हे PDF आपण गुगल ड्राईव्हला अपलोड करून याची एक लिंक ह्या सर्व व्हिडिओच्या खाली देऊन टाकूया, म्हणजे तुम्हाला ते डाउनलोड करता येणार आहे.
Yes or no? हा, तो बघा आता मग ह्याच्यामध्ये काय आहे, ह्याच्यामध्ये 80 प्रश्न जे तुम्ही सोडवणार आहे. गोल करताना मी पुन्हा एकदा सूचना सांगतो, लक्षात पेपर आहे ना सोपा असणार.
तो अशा पद्धतीने हा जो पेपर पाहिला, याच्यामध्ये दोन प्रश्न मी सांगितले इंटेलिजन्स मधले जे प्रश्न आहेत ना, त्याचे दोन प्रकारचे फॅक्ट्स निघतात.
आतापर्यंत तुम्ही जेवढे पेपर सोडवले त्याच्यापेक्षा खूप सोपा पेपर उद्याचा येणार. त्याला अतिउत्साहीपणा करू नका, घाई करू नका, प्रश्न पूर्ण वाचा.
पण ह्याचा शेवटी निर्णय हे नवोदय विद्यालय घेणार आहे. साधारण त्याची आपल्याला आन्सर की मिळून जाईल, 1-1.5 महिन्यामध्ये त्यांची आन्सर की येऊ शकते.
जर तुम्हाला थोडा जरी डाऊट वाटतोय की थोडंसं डाऊट वाटत आहे, तर त्याला थोडा वेळ द्या.
त्यानंतर बाकी म्हणजे चुकले मॅथ्समध्ये, पॅसेजमध्ये, त्याला काय करता येणार नाही, ठीक आहे, त्याला तिथं काय मार्क्स आपले वाढत नाही.
वाटलंच तर त्याला खूपच अवघड वाटतंय त्याला थोडंसं साईडला ठेवा, नंबर लिहून घ्या.
आता त्याचं मेरिट किती लागणार आहे नवोदय विद्यालयाचं, तर गेल्या वर्षी मेरिट किती होतं, तालुक्याला मेरिट किती होतं, जिल्ह्याला किती मेरिट होतं, ह्याचा एक डिटेल व्हिडिओ आपला येणार आहे.
पण तुम्हाला 80च्या 80 प्रश्न सोडवायचे, एकही प्रश्न शिल्लक नाही ठेवायचा, निगेटिव्ह मार्किंग नाही. ह्या सूचना मी पुन्हा सारखं सांगतो, ठीक आहे. दुसरी गोष्ट, आता खाली तुम्हाला ते इथं परत एक सही करायला लावतील बघा, signature of the candidate running hand, तुमची सही ती तुम्हाला ते सांगतात तुमच्या समोर आले की इथं सही तोपर्यंत माझी सही.
तर हा आजचा व्हिडिओ आपला कसा वाटला, बाकी पाठीमागचे पण व्हिडिओ आपण पाहून घ्या, शेअर करा याचे व्हिडिओ. आणि ही एवढीच एक्झाम नाही, आपण प्रत्येक एक्झाम असेल, न्यू स्कूल असेल, मिलिटरी स्कूल असेल, प्रत्येक एक्झामचे लाईव्ह क्लास पण आहेत आपल्या युट्यूबला.
त्यानंतर ना सही तर त्या शिक्षकांचं काम आहे. बाकी तुम्हाला मला सांगा ह्यात काही काम नाही. तुम्ही फक्त फक्त सूचना वाचल्या, सूचना वाचल्या, तुम्ही तिथे गेल्यानंतर सूचना वाचू शकता, तिथे गेले गेले काय काय सूचना वाचून घ्यायची, थोडं इकडे तिकडे काय करा.
आपलं मोबाईल ॲप पण आहे, आता ॲपमध्ये पण आपण आता हे थोड्या वेळात आपलं येणार आहे सगळ्या गोष्टी, ऑलरेडी आपण तिकडे लाईव्ह केलेलं असतं, तर शेअर करू शकता.
ते सूचना म्हणजे तुम्हाला समजलं, तुम्हाला फक्त तुमचा रोल नंबर आणि बुकलेट नंबर एवढ्या दोनच गोष्टी टाकायच्या.
भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, ज्याच्यामध्ये आपण पाहणार आहे की नवोदय विद्यालयाचं मेरिट नेमकं किती लागणार आहे.
तुमचं नाव इथे कॅपिटल लिहायचंय, फादर्स नेम इथे लिहायचंय, ह्याच्यापेक्षा वेगळं काही काम नाही तुम्हाला एका तासामध्ये पाहिजे.
बाकी सर्व गोष्टी डिटेलमध्ये या चॅनलवरती आपल्याला मिळत असतात. आपल्याला कसं वाटलं त्याबद्दल आपण आपल्या काही गोष्टी शेअर करू शकता. पेपर खरंच म्हणजे आता सोपा होता असं पण नाही म्हणू शकत, सोपा आहे, पण मुलांची लेवल पाहता काही प्रश्नांमध्ये मुलं अडचणीमध्ये पण आलेले पाहिलेले आपण काही प्रश्नांना, जे टॉपर मुलं असतात ते सुद्धा.
ठीक आहे, तुम्हाला समजलं? मग त्या एका तासामध्ये तुम्हाला एवढ्याच गोष्टी सांगतात, हे असं सांगतात. तुम्हाला काय ह्याच्यामध्ये विचारायचं फास्ट? एनिवन पुन्हा हात वर करा.
आणि मग काही जणांच्या थोडेसे मग एक्स्ट्रा पण गेले असतील समजा, नाही का, पॅसेजमध्ये कोणाचे एक्स्ट्रा गेलेत, कोणाचे मग इंटेलिजन्समध्ये तर दोन प्रश्नांना मी सांगितलं तुम्हाला, त्याचं जे फॅक्ट आहे ते आपल्याला रिझल्ट आन्सर की मध्ये समजणार आहे.
काय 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 कार्बन कॉपी का?
तो मला असं एक सांगायचं की शेवटी आता मार्क्स विद्यार्थ्यांना जे काही मिळायचे ते मिळणार आहेत.
याला कार्बन कॉपी मला वाटतं सूचना कशामध्ये आलेल्या आहेत ते एकदा चेक करू आपण. दुसरं पहिलंच पेज होतं ना, मला वाटतं ह्या एवढ्या स्पीड सूचना होत्या ना ह्याच्यामध्ये, कार्बन कॉपी ह्याची नाही मिळत आहे आपल्याला बरं का.
विद्यार्थ्यांनी यासाठी मेहनत घेतलेली होती, कोणी 6 महिने, वर्षभर, 2-2 वर्ष, ऑफलाईन ऑनलाईन प्रत्येक पद्धतीने.
ठीक आहे, व नवोदयाचा तसं दिलेलं नाही कार्बन कॉपी बद्दल बरं का.
तो हा अटेम्प्ट जो विद्यार्थ्यांनी दिलेला आहे हा महत्वाचा आहे. याच्यामध्ये मेरिटमध्ये काय होईल, लागेल का नाही, हे होईल का नाही, हा विद्यार्थ्यांनी आता विचार अजिबात करू नये.
पण नवोदयाचा सगळं हे असतं ना आपलं रिझल्ट, आपला आपण काय केलेलं आहे ते आपल्याला नंतर मिळतो.
त्यांना ह्या गोष्टीच्या, ह्या तयारीचा कुठं ना कुठं आयुष्यामध्ये 100% फायदा होणार आहे, हे फार महत्वाचं आहे.
ठीक आहे, नवोदय सांगतो, इथं काही कार्बन कॉपीचा विषय नाही. हा आर्नव सर होते, प्रणव
त्यामुळं पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून याच्याकडे पाहिलं पाहिजे. आणि अशा बऱ्याचशा एक्झाम आहेत आयुष्यामध्ये, काही एवढीच गोष्ट नाही, ठीक आहे, अशा आपण देत राहणार आहात. आणि ज्याच्यामध्ये नाही का त्याच्यामुळे हा चॅनल महत्वाचा तुम्हाला, की याच्यावर आपण वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा परीक्षा 12वीपर्यंत तुम्हाला महत्वाच्या त्या सर्व याच्यावर येत असतात.
कुणी विचारलं? अर्णव स्वामी ना? कोण बोलला आता? अर्णव का रोनक? फास्ट बोला ना, तू कोण बोललं?
आणि आपल्याला एकच गोष्ट नाही आयुष्यामध्ये, बऱ्याच गोष्टी आहेत करण्यासारख्या, ज्या बऱ्याच जणांना तर उशिरा समजलं असेल, त्यांनी थोड्याच वेळात तयारी करून पेपर दिला असेल, काही काहींना वेळ कमी पडला असेल, काहींना योग्य मार्गदर्शन मिळालं असेल, काही काही असू शकतं.
अच्छा, अर्णव स्वामी. जो पेपर असतो का नाही आपला, ए कोड बी कोड म्हणजे काय असतं लक्षात घ्या. मी तुम्हाला सांगितले, आता पण परत एकदा सांगतो, लक्ष द्या की हा जो OMR होती ना, ह्या OMR वरती एक कोड असतो ABCD नाही का, जो काय असेल, जसा हा कोड सेम आपल्या पेपरवरती पण असतो.
त्यामुळे प्रत्येक गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये एक चांगली गोष्ट शिकवते आणि त्याचा फायदा कुठं ना कुठं पुढे होतोच.
बघा आजचाच पेपर तुम्हाला
असाच फायदा विद्यार्थ्यांना पुढे ह्या गोष्टीचा होणार आहे, ज्यांनी सर्वांनी ही परीक्षा दिलेली आहे.
24.
ठीक आहे, त्यामुळे आपापले मार्क्स किती आलेले आहेत आपापल्या तालुक्यामधून आपण इथं कमेंट करू शकता आणि आपला डिटेल एक व्हिडिओ येणार आहे, त्याच्यामध्ये आपण भेटू.
हा, कॅपिटल मध्ये तुमचं नाव फुल टाका, वडिलांचं नाव तुमचं वडिलांचं नाव असेल ते चालेल, तरी पण तुम्हाला ते सांगतात, लक्षात घ्या.
आपण त्याच्यामध्ये पूर्ण मेरिटनुसार पण बघणार आहे नाही का, की ब्लॉक वाईज मेरिट किती होतं, जिल्हा वाईज मेरिट किती होतं आणि आता किती लागू शकतं.
हे आता जुन्या OMR वरनच आले, आता नवीन OMR मध्ये थोडासा बदल उद्या असू शकतो, त्यासाठी तुम्हाला ते सांगतात व्यवस्थित, ते जसं सांगेल तसं टाका, तुम्हाला जमेल, घाबरू नका.
थांबूया आपण या ठिकाणी. बाय सर्वांना.
काय अडचण आली तर थांबा, जागेवर विचारा. हा, तर आता याच्यामध्ये बघा उद्याला आपण नवोदय 2 होतं उद्या मग, हा, आणि आज 12 डिसेंबर आहे ना, आणि 12 डिसेंबरची आजची इंग्लिशचा आपला हा पेपर.
हॅलो, आवाज व्हॉइस हे होतोय का, डबल होतोय का?
तर या पेपरमध्ये तुम्हाला दिसतो इथं की हा असतो बुकलेट टेस्ट कोड असतो हा बुकलेट, आणि बुकलेट जो नंबर असतो ना तो वेगळा असतो, चाचणी पुस्तिका नंबर हा वेगळा आहे बरं का, इथे स्पेलिंग चुकले मराठीमध्ये.
अरे
हा बुकलेट नंबर आला, इथे मराठीमध्ये लिहिलं असतं म्हणजे इंग्लिशमध्ये बुकलेट नंबर, हा बुकलेट नंबर आहे.
त्यामुळे आपापले मार्क्स किती आलेले आहेत
आणि जो कोड असतो तो असा लेटरमध्ये असतो ABCD. मग आता हा जो कोड आहे बुकलेट वरचा कोड, इथं R असेल तर तुमच्या OMR वरती पण.
एकच मिनिट. अरे तर याच्यामध्ये थोडंसं फॅक्ट झालेलं आहे की दोन प्रकारचा इको मिक्स झाला होता व्हिडिओचा. ठीक आहे, तर महत्वाचा विषय असा होता की फक्त ही जी PDF आहे ही जर तुम्हाला समजली असेल तर व्हिडिओचा उद्देश पूर्ण झाला असेल, पण याच्यामध्ये काही प्रॉब्लेम आला होता या व्हिडिओमध्ये आणि याच्यामध्ये दुसरा एक व्हॉइस मिक्स झालेला होता. ठीक आहे, तर ठीक आहे, जर तुम्ही हे चेक केलं असेल व्यवस्थितरित्या तर चांगली गोष्ट आहे. ठीक आहे, कारण आपण ऑलरेडी सेट ABCD सगळे सेट आणले होते आज. ठीक आहे, तर हा टेक्निकल प्रॉब्लेम तर होतच राहतो, कारण आपण कंटिन्युअस देत राहतो, ते कुठलं बटन चालू राहिलं, कुठलं चाललं बंद झालं. ठीक आहे, तर याची PDF आपल्याला मिळणार आहे, त्याची आपण शेअर करूया. बाय सर्वांना, गुड डे.